महायुती सरकार कांदा उत्पादकांच्या पाठीशी, कांद्यावरील निर्यात शुल्कात वीस टक्के कपात. कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के एवढं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रति टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडे घातलं गेलं होतं आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालं आहे.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.